हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Arsonist. आर्सनिस्टचा मराठीत अर्थ लोकाच्या मालमत्तेच्या बेकायदेशीर आगी लावणारी व्यक्ती, जाळपोळ करणारा माणूस किंवा आगलाव्या होत आहे. आर्सनिस्टला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Within two hours the arsonist was arrested by the police. दुसरा वाक्य आहे, The arsonist confessed that he set fire to three businesses. तिसरा वाक्य आहे, This looks like the handiwork of an arsonist. चौथा वाक्य आहे, I am sure that I can identify the arsonist. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.